2019च्या लोकसभा निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये केंद्रात भाजपचं अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं हे सरकार केंद्रात आलं असलं तरी महाराष्ट्रामध्ये महायुतीला दारुण पराभव सामोरं जावं लागलं आहे. म्हणजे निवडणुकीपूर्वी भाजप आणि त्यांचे इतर दोन मित्र पक्ष यांनी 45+ म्हणजे 45 पेक्षा अधिक जागा असा नारा दिला होता. काही लोक तर सांगत होते की 48च्या 48 जागा आम्हाला मिळतील, परंतु महायुतीला महाराष्ट्रातल्या मतदारांनी त्यांची जागा दाखवली आणि केवळ 17 जागांवर त्यांना समाधान मानावं लागलं. याच्यातली मुंबईतील एक जागा तर केवळ 48 मतांनी आलेली आहे. आणि अशा प्रकारचा दारुण पराभव झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काहीतरी नवीन मतदारांना आकर्षित करण्यासाठी 2 महिन्यामध्ये एक वेगवेगळ्या नवीन योजना सुरू झाल्या. त्या योजनामध्ये एक होती लाडकी बहीण, ही लाडकी बहीण योजना आहे आणि एक दुसरी आहे ती लाडका भाऊ. आता ही लाडकी बहीण लाडक्या भावाच्या नंतर म्हणजे बहिणींना महिलांना रांगांना उभं लावलेलं आहे. पैसे कधी येणार आहे काय माहीत नाही, पण फॉर्म भरायचं तेवढं काम सांगितलं आणि मतं कशी मिळतील यासाठी त्याची ती तजवीज केलेली आहे. त्या दोन्ही योजना काय आहेत त्याचा नंतर मी त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवेल. परंतु एक अत्यंत महत्वपूर्ण एक योजना त्यांनी काढली जी 14 जुलैला त्याला शासन निर्णय आलेला आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. आता ही जी योजना आहे या योजनेमध्ये तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, यानंतर त्याचं वय 60 वर्षापेक्षा जास्त असावे, आणि उत्पन्न हे 2,50,000 पेक्षा जास्त नसावे, अशा टर्म्स अँड कंडिशन तिच्यामध्ये लाभार्थीच्या सांगितलेल्या आहे. आता या योजनेमध्ये भारतामधली काही स्थळं आहेत, म्हणजे भारतामध्ये एकूण जे तीर्थस्थळ आहेत ती 73 याच्यामध्ये ह्या योजनेमध्ये आहेत. आणि त्याच्यामध्ये केवळ महाबोधी तिथं मंदिर लिहिलंय, ऍक्च्युअली ते महाबोधी विहार आहे, पण इथं जाणीवपूर्वक मंदिर लिहिलं आहे गया, म्हणजे महाबोधी विहार म्हणतात त्याला, यांनी लिहिलं महाबोधी मंदिर. आणि दुसरं जे आहे सांची स्तूप, जे सांचीला आहे मध्य प्रदेशमध्ये. आता महाराष्ट्रामधल्या ज्या एकूण योजना आहेत, एकूणच तीर्थस्थळ आहेत ती 66 आहेत. त्याच्यामध्ये मुंबईमधील चैत्यभूमी, मुंबईमधीलच बोरिवलीला असणारा पॅगोडा गोराईला आहे तो, आणि तिसरं जी नागपूरची दीक्षाभूमी. 66 पैकी 3 हे बौद्ध धर्माशी संबंधित आहेत. ठीक आहे, ती योजना काय आहे, सरकारकडे पैसा असेल तर ते वापरतील, देतील. 30,000 रुपये सरकार खर्च करणार आहे. आपलं एक महत्वाचं म्हणजे आहे, ह्या योजनेसाठी जो पैसा आहे हा सामाजिक न्याय खात्याच्या माध्यमातून वापरलेला आहे. हा जो पैसा आहे हे सामाजिक न्याय, जिथे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना, अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या जो तो वर्गातील घटक लोक आहेत त्यांच्या विकासाला, उन्नतीला, प्रगतीला, कल्याणाला, सामाजिक कार्यासाठी, शैक्षणिक कार्यासाठी, त्यांची आवास योजना असेल, म्हणजे त्यांच्याशी संबंधित जे जे काय आहे त्या योजनेसाठी हा सामाजिक न्यायाचा निधी असतो. आणि हा सामाजिक न्यायाचा निधी भारतीय संविधानामध्ये त्याची तरतूद केलेली आहे. अनुसूचित जाती जमातीच्या विकासासाठी, कल्याणासाठी, उन्नतीसाठी भारतीय संविधानाने त्या त्या वर्गाच्या, प्रवर्गाच्या जो लोकसंख्येनुसार हा निधी अर्थसंकल्पामध्ये केंद्रात आणि राज्यात त्याची तरतूद केली असते. आता हा जो निधी असतो, गेली अनेक वर्ष स्वातंत्र्यानंतर आपण जर बघितलं तर अनेक वर्षापासून या निधीवर डल्ला मारला जातो.
अनुसूचित जाती जमातीचे जे घटक आहेत यांच्यावर खर्च न करता तो वेगवेगळ्या योजनांवर वापरला जातो. अनेक वेळा निवेदन दिले जातात, आंदोलन होते, पण त्याच्याकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असतं, केंद्र आणि राज्य. नुकतंच आपण जर बघितलं तर कर्नाटकमध्ये सुद्धा कुठल्याही पक्षाचे सरकार असले त्यांनी सुद्धा अशाच प्रकारचा SC फंडावर, अनुसूचित जातीच्या फंडावर हे केलं. त्यांना जेव्हा याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विरोधात आंदोलन सुरू आहे. आणि म्हणून हा जो फंड आहे जो SC ST साठी असेल, हा फंड त्यांच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी आहे, तो इतर योजनासाठी नाही. परंतु त्या योजनांवर न खर्च करता तो इतर योजनांवर खर्च करून सामाजिक न्याय घटकामधल्या अनुसूचित जाती जमातीवर त्याच्या फंडावर डल्ला मारणारे हे महाराष्ट्रातले मुख्यमंत्री असतील किंवा भारतातले असतील किंवा इतर राज्यातले मुख्यमंत्री असतील, ही परंपरा सध्या सुरू आहे. आणि म्हणून या ज्या बघा मुख्यमंत्र्यांनी तीर्थस्थळ कुठली कोणाला दाखवायची, काय दाखवायची, त्यांच्याकडे निधी असेल तर त्यांनी त्याची वेगळी तरतूद करायची ना. त्याच्यासाठी सांस्कृतिक एक वेगळा विभाग आहे, सांस्कृतिक खातं आहे, त्या सांस्कृतिक खात्यामधून खर्च करायचा ना. आम्हाला त्यांच्या योजनेला काही विरोध नाही, आमचा विरोध जो आहे तो सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून जो फंड वापरला जातोय त्याला प्रामुख्याने विरोध आहे. आणि म्हणून या मुख्यमंत्र्यांनी जे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे या योजनेला महाराष्ट्रामधून अनेकांनी विरोध केलेला आहे, अनेक वृत्तपत्रांनी त्याच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे. आणि हा जो निधी आहे सामाजिक न्याय विभागाचा, हा फक्त सामाजिक न्याय घटकासाठी वापरावा अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे. मी सुद्धा मुख्यमंत्री यांना डॉक्टर म्हणजे असा सामाजिक न्याय विभागाचा फंड इतर न वापरता तो केवळ सामाजिक न्याय विभागाच्या साठी वापरण्यात यावा असं मी सुद्धा मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलेलं आहे. बांधवांनो, शासन बघा, बार्टीचे विद्यार्थी गेले वर्षभर आंदोलन करतायत. त्यांच्या PhDच्या जो त्यांची फेलोशिप आहे त्या फेलोशिपकडे दुर्लक्ष करतायत. 2021च्या फेलोशिपसाठी आम्ही आझाद मैदानामध्ये आंदोलन केलं तेव्हा त्या मुलांना ती फेलोशिप मिळाली. 2022ची बाकी आहे, 2023ची बाकी आहे आणि 2024 आहे.
म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नाही त्यांच्याकडे, मुलांच्या महाविद्यालयांच्या स्कॉलरशिपसाठी यांच्याकडे अनुसूचित जाती जमातीच्या मुलांकडे यांना द्यायला पैसे नाहीये, अनुसूचित जातीच्या मुलांच्या शिक्षणाकडे पैसे नाहीये, परंतु तीर्थस्थळ त्या सामाजिक न्याय विभागाचे पैसे घेऊन लोकांना फुकटमध्ये तीर्थस्थळ दाखवायची, तीर्थस्थळ दर्शन घडवून आणायचं, याच्याकडे पैसा आहे. अत्यंत दुर्दैवी बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहित असताना जे घटक हे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्ट्या जे मागास राहिले, त्या मागास घटकांना सामाजिक न्याय मिळावा म्हणून संविधानामध्ये जी तरतूद केली होती, त्या तरतुदीवर हे मुख्यमंत्री कशा प्रकारचा डल्ला मारतात आणि सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमातीच्या घटकांवर कशा प्रकारचा अन्याय करतात हे आपण आता बघत आहोत. आणि म्हणून जे अनुसूचित जाती जमातीमधले जे आमदार आहेत, जे मंत्री आहेत, ते गप्प का? कुठल्याही पक्षाचे असू द्या, ते का आवाज करत नाहीत? हा मोठा प्रश्न आज सगळ्यांकडे आहे. कर्नाटकमध्ये आपण बघितलं, कर्नाटकमध्ये काँग्रेसच्या सरकारने कसा एससी फंडावर डल्ला मारला होता ते आपण बघितलेलं आहे. आता महाराष्ट्र सरकार ही तीर्थस्थळ, तीर्थ दर्शन योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सामाजिक न्याय विभागाच्या फंडावर डल्ला मारू पाहत आहेत. जर शासनाकडे तर समजा पैसाच नाही, विविध वेगवेगळ्या लाडकी बहीण, लाडकी भाऊ, कर्जबाजारी महाराष्ट्र एकीकडे सांगितलं जातो, मोठ्या प्रमाणे महाराष्ट्राकडे कर्ज आहेत, परंतु केवळ निवडणूक लढवण्यासाठी, निवडणूक जिंकण्यासाठी लोकांच्या नजरेमध्ये धुळफेक करायचं काम सुरू आहे. लोकांच्या नजरेमध्ये धुळफेक करायचं. आज जुलै महिना आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या मध्ये किंवा एंडला आचारसंहिता लागू होईल आणि तोपर्यंत लोकांकडून फॉर्म भरून घ्यायचं, लोकांकडून आम्ही काहीतरी देतोय शासनाला, म्हणजे लाभार्थींना काहीतरी देतोय, लोकांमध्ये आम्ही काहीतरी काम करतोय, लोकांना काहीतरी फुकट देतोय, अशा प्रकारचे दाखवून लोकांची मतं घेण्यासाठी ह्या योजना आहेत. आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की आपण जी मुख्यमंत्री तीर्थदर्शन जी यात्रा आहे, जे दर्शन योजना आहे, त्या तीर्थदर्शन योजनेला आपण काय करायचं ते करा. त्याच्यासाठी स्वतंत्र सांस्कृतिक विभाग आहे, त्याच्यासाठी सांस्कृतिक खातं आहे, त्या सांस्कृतिक खात्यातून आपण हा निधी या लोकांना खर्च करावा, परंतु सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून याला खर्च करू नये, अशा प्रकारची मी विनंती करतो. इथेच थांबतो. जय संविधान.